फोटो आल्यावर सांगावं ना लागत फोटो काढा म्हणून.
पण विषय
मोठा आहे.
बप्पू.
त्याला पाचशे त्याचा पंचा बांधला पैसे लावा आणि काढा फोटो, जाऊ दे मग. करा व्हायरल.
पाण्यातून काढायचं,
जमते ना काय?
कारण ब- बटाटा कच्चा राहतो.
आम्ही विश्वनाथाला गेलो.
त्याला आहे ना थोडे कडक करून किंवा
पाणी टाकले
पहिल्या गाण्याची शिजून नाही दिली.
दुधात करतात.
बटाटे आहे ना, बटाटे बटाटे चारलाच उकडा घातले पाहिजे.
हा, लवकर.
ते शरद भाऊला सांगितलं आता डायरेक्ट चारला दे. ठीक आहे, शरद भाऊ मागं चारला दे चारला.
नाही तर मग सकाळच्या पारी. दोघं जा.
प्रमोद आपण पुण्याला लावा दोघांना. हा भाऊ, द्या ना यांना केळ महिलांना द्या. द्या की मग.
पंगत धरायला पाहिजे होती तुम्ही काय झालं?
नाही झाली जेवण. वाटायला बसले, वाटाय बसले, वाटायला बसले. वारंवार जातात ना बाया.
श्री क्षेत्र भानगाव या गावातील ग्रामदैवत भानेश्वर भगवान मंदिरामध्ये अ, प्रत्येक सोमवारी महाप्रसादाचं नियोजन होतंय. मग ही संकल्पना कधी आणि कुणाच्या ब- मनात आली, याच्या मागचं बा थोडंसं तुम्हाला काही अ, नियोजन सांगता येईल का? कुणी एक जण सांगा.
असं तरुण पोरांनी बाहेर गेलो, कोळवाला थोडं पाहिलं, मग हे आमच्या मनात आलं, आम्ही त्यामुळे चालू केलं.
उदंड प्रतिसाद.
लोकांचा शंभर टक्के प्रतिसाद भेटला.
अ, साधारण हा म- महाप्रसाद तुम्ही मंदिरामध्ये चालू केला, अ, किती दिवस झाले साधारण?
बारा बारा पाचला चालू झाला.
चार पाच महिने झाले साधारण, तीन महिने झाले.
तीन महिने.
यात्रेच्या दुसऱ्या दिवशी.
याच्यात अ, लोकांचा सहभाग, प्रतिसाद कसा आहे?
शंभर टक्के चांगला आहे.
चांगला प्रतिसाद आहे. साधारण एक एका दिवसाच्या पंक्तीसाठी अ, साधारण खर्च किती होतो?
बारा ते पंधरा हजार रुपये.
लोक अगदी आनंदानं खर्च करतात.
मोकळ्या मनाने.
प्रसादासाठी अ, माणसांची, भाविकांची अ, गर्दी असते का? प्रसाद झाल्याला संपतो का?
सर्व पूर्ण संपलं.
बारा महिने तारखा सुद्धा
दोन वर्षाचं बुकिंग.
म्हणजे इथून पुढे दोन वर्षाचं नियोजन झालं. लोकांचा म्हणजे चांगला प्रतिसाद आहे म्हणायचं.
पंच्याण्णव अन्नदाते नोंद झाली.
आतापर्यंत पंच्याण्णव लोकांनी यात सहभाग नोंदवला.
बावन्न गुणिले एकशे चार, दोन वर्षाला एकशे चार पाहिजे.
जे नवीन नाव येणार दोन हजार सत्तावीस मध्ये जाणार आहे आता.
म्हणजे इथून पुढे जे नाव नोंदणी करतील ते दोन हजार सत्तावीस मध्ये जातील.
सत्तावीस मध्ये जाते आता नवीन
तोपर्यंत नियोजन आपल्याकडे बुकिंग झाले.
बुकिंग झालेले.
याचा अर्थ लोक भाविक आहेत,
लय भारी.
अन्नदानाला लोकांचा प्रतिसाद आहे.
अन्नदानाला प्रतिसाद काय आहे? ही जी युवक मंडळी आहे यांनी सूत्र हातात घेतल्यामुळं न सांगता सगळे युवक कार्यकर्ते या पंक्तीच्या सेवेमध्ये वाढप्याचं काम करतात.
हां,
दुसरं काय आणायचं असेल किंवा भाविकांना काही सेवा लागली, ही मुलं उत्स्फूर्तपणे कुणी कुणाला सांगत नाही, स्वतःहून पडेल ती सेवा देण्याचा ते प्रयत्न करतात.
बरं,
त्यामुळे या सर्व युवकांना भानगाव ग्रामस्थाच्या वतीने मनापासून हार्दिक धन्यवाद.
नाही, तरुणांचा पुढाकार आहे ते तर अ, प्रामाणिकपणे आदबतात तिथं, पण मग त्याच्यासाठी बुवा बाकीच्या ग्रामस्थांचं काही त्यांना असं हे सहकार्य का फक्त तेच करतात ते नियोजन?
निश्चितपणे पाठिंब्याशिवाय ते जाऊ शकत नाही.
हा, म्हणजे साधारण अ, किती तरुण आहे त्याच्यात सक्रिय?
कंटिन्यू आदाबणारे पाच पंचवीस आहेतच ना.
पाच पंचवीस दर सोमवारी असतेच.
पंचवीस लोक प्रत्यक्षात अ, तरुण स्वतःच
प्रत्येक सोमवारी त्यांना काही सांगावं लागत नाही या
न सांगता कलेक्टर
घरचं काम ह्या पद्धतीने येऊन आदाबतात ते. बाकीच्या लोक ग्रामस्थांचं त्यांना अ, सहकार्य योगदान.
फुल सहकार.
निमंत्रण कुणालाच द्यावं लागत नाही. निमंत्रण या गोष्टी सगळे प्रतिसाद बिन
सांगावंच लागत नाही.
हे कसं आहे आता मांदळी ह्या इकडे चौखड चालू आहे, त्याप्रमाणे आपली आता
निमंत्रणातच सगळे येतात.
आता रुटीन बसली
रेग्युलर चालू झालं ना मांदळी सारखं, कोणाला आमंत्रण द्यायची गरज नाही, सकाळी सगळे हजर असते.
न बोलिवता.
आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे युवा पिढी कल्टिवेट झाली. बाकीच्या फालतू उद्योगापेक्षा ही सेवा इथं भानेश्वर चरणी
संपर्कात आली सगळे गाव.
आम्ही
समर्पित करतायत, ही महत्वाची गोष्ट आहे याच्यामध्ये.
ह्या उपक्रमामुळं व साधारण तालुक्यात, जिल्ह्यात, महाराष्ट्रात एक चांगला संदेश जाणार आहे, याबद्दल तुम्ही काय म्हणता?
निश्चितपणे युवक शक्ती जी आहे विधायक कामाकडे कशा पद्धतीने डायव्हर्ट करता येईल हा त्याचा एक आदर्श आहे. कारण कुठल्याही प्रकारचं संघटन न करता सगळे एकत्र येऊन ही सेवा भानेश्वर चरणी ते समर्पित भावनेने देतात, ते ही महत्वाची गोष्ट आहे.
युवकांनी अं, चांगल्या गोष्टीत सहभाग आहे, मग ते मनात आणल्यानंतर ते काही करू शकतात याचा अर्थ म्हणजे याच्यातून पाहायला भेटतो आपल्याला.
निश्चितच.
तरुण
आणि आपलं भवितव्यच युवकांच्या हाती आहे. त्यांच्याकडे जर व्हिजन असेल तर गावचा विकास व्हायला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही.
म्हणजे हे तुम्हाला मान्य आहे की बा साधारण अं, तरुणांनी काही नियोजन हाती घेतलं तर ते सक्सेस करून दाखवू शकतात.
निश्चितपणे फुल एनर्जी लावून त्याच्यामध्ये ते आउटपुट काढू शकतात.
त्यांच्यावर गावकऱ्यांचा तरुणांच्यावर विश्वास आहे म्हणायचं.
विश्वास ठेवावाच लागणार आहे, त्याच्याशिवाय आपली प्रगती होऊ शकत नाही.
चालते. बाकीच्या गावांना याच्यातून तुम्ही काय अं, संबोधित करताल? हा तुम्ही जो चालू केलेला उपक्रम आहे हा इतर गावात अं, किंवा बाकीच्या ठिकाणी तरुणांनी जर अवलंबिला तर त्याचा अं, प्रत्येक गावात एक संस्कृती किंवा
निश्चितपणे एक चांगल्या प्रकारचा आदर्श युवकांचं संघटन आणि ते संघटन राजकारणाविरहित सामाजिक सेक्टरमध्ये भक्तिभावाने ही मुलं एकत्रितपणे येऊन सेवा देतात, ही महत्वाची गोष्ट आहे गावाच्या दृष्टीने आणि बाहेर लोकांना सुद्धा एक चांगल्या प्रकारचा आदर्श आपलं गाव देऊ शकतो.
या आणि याच्यातून धार्मिक, भावनिक, अध्यात्माची गोडी तरुणांच्या अं, अंगात अशी अं, ही झाली असं वाटतं का तुम्हाला?
हे क्षेत्र ऑटोमॅटिक लागणारच आहे त्यांना. ते क्षेत्र आहे ना, क्षेत्रच ते आहे ना.
अध्यात्माच्या बाबतीत पण हे तरुण अं, पुढं असतात का नेहमी?
निश्चितच. आता दुसऱ्या सोमवार ते तिसरा सोमवार आपल्या इथं आपण एक संकल्पना राबवलेली आहे. आपला विण्याचा पहारा असतो. साधारणपणे युवकांचं दुर्लक्ष झालं होतं. मी एक संकल्पना मांडली, नवले मेजर चार सोमवारी चार कीर्तन ठेवत होते. म्हणजे एक सात दिवस आपण शिवपुराण लावू इथं.
कथेचं नियोजन केलं.
कथेचं नियोजन आपण केलेलं आहे. युवकांना मी विनंती करतो या निमित्ताने, जसं महाप्रसादाला तुम्ही झटून सेवा देता तीच सेवा सात दिवस आपल्या विण्याला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही अशा पद्धतीने त्यांनी पहाऱ्याला सहकार्य करावं असे मी ग्रामस्थाच्या वतीने या युवकांना आवाहन करतो.
करते सहकार्य, चालू वर्षी करते सहकार्य, अडचण नाही.
चला, अं, चांगल्या कार्याबद्दल गावाला आणि तरुणाला सर्वांना शुभेच्छा. रामकृष्ण हरी.